खोपोलीत जागतिक मांजर दिन उत्साहात साजरा. मांजर या प्राण्याला उंदरांवर नियंत्रण ठेवण्यासाठी पूर्वी पाळले जात असे. मात्र हल्ली मांजर पाळणे ही फॅशन झाली आहे. कुत्र्यांपेक्षाही जास्त प्रमाणात मांजर हा प्राणी घरोघरी पाळला जात असून त्याच्या विविध प्रजाती आहेत. पूर्वी सर्रास आढळणारी मांजरे आजकाल हजारो रुपये मोजून आवडीने पाळली जात आहेत. फक्त भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभरात मांजर या प्राण्याला कुटुंबाचा घटक मानला जात असल्याने आंतरराष्ट्रीय पातळीवर आठ ऑगस्ट हा दिवस जागतिक मांजर दिन म्हणून पाळला जातो. त्याच निमित्ताने Feline Club of India F C I या संस्थेच्या मार्गदर्शनाखाली श्रीकृपा ॲक्वेरियम आणि पेट क्लिनिक या ठिकाणी खोपोलीतील मांजर मित्रांनी एकत्र येत सकाळपासून रात्री उशिरापर्यंत विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते. डुल्स पेट फूड, हिमालया हेल्दी पेट फूड, टाइयो, ऑरेंज पेट, सिग्नेचर सारख्या नामवंत पेट फूड कंपन्यांकडून मांजरांसाठी फूड पॅकेट्स भेट स्वरूपात दिले गेले. सावा वेट या पशु औषध बनवणाऱ्या कंपनीकडून मांजरांसाठी निर्जंतुकीकरणाच्या औषधांचा देखील भेटवस्तूत समावेश होता. खोपोलीतील दोनशेहून अधिक जणांनी आपल्या लाडक्या मांजरांसह समारोहात सहभाग नोंदवला होता. त्यावेळी मांजराचे आवडीचे खाद्य, खेळणी आणि आरोग्य परीक्षण या संदर्भात मार्गदर्शनही करण्यात आले. खोपोली नगरपालिकेचे माजी नगरसेवक किशोर पानसरे यांच्या हस्ते केक कापून मांजर दिनाची सुरुवात झाली. श्रीकृपा ॲक्वेरियम, प्रवीण शेंद्रे हेल्प फाउंडेशन, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे पदाधिकारी रेणुका घुडे, ड्रुल्स, राजेंद्र बिल्ला सिग्नेचर, संदेश जाधव ग्रेन झिरो, चिराग निर्भवणे ऑरेंज पेट यांच्यासह सुफियान शेख, अस्मित पाटील, वैष्णवी चव्हाण, अलीभाई इत्यादी कॅट ब्रीडर व इंटास कंपनीचे प्रतिनिधी यांनी या कार्यक्रमात सहभाग नोंदवला होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.